आगळगाव येथील लोकसेवा विद्यालयाचे इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. यावेळी प्रथम क्रमांक मिळवलेल्या संचिता प्रफुल्ल ओमन या विद्यार्थिनी व योगिता गणेश जमदाडे या दोन्ही विद्यार्थ्यांचे बार्शीचे सामाजिक कार्यकर्ते जगदीश बाप्पा भालेराव व धाराशिव येथून आलेल्या साधनाताई गंगावणे या शिक्षकांनी या दोघांनी मिळून यांचे स्वागत केलेलं आहे. नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहता रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया. या लोकसेवा विद्यालय आगळगाव येथील यशस्वी विद्यार्थी कुमारी संचिता प्रफुल्ल ओमन हिला 91.20% तर कुमारी योगिता गणेश जमदाडे ही 90.40%ने उत्तीर्ण. तसेच कुमारी श्रावणी सुनील पाटील 90% तर चतुर्थ क्रमांक सचिन सिद्धेश्वर अर्जुन यांना 89.20% तर पाचवा क्रमांक तेजस्वी अजित आगळे यांना. या अभिनंदनाला उत्तर देताना लोकसेवा विद्यालयाचे मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग Sachin Ukirde sir, Gatkal sir, Tope sir, Shinde sir, Nanavare madam, More madam, Bochute सरांनी व सर्वच शिक्षकांनी मोलाचे मार्गदर्शन केल्यानेच आम्हाला हे यश मिळाले, अशी प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी दिली. शाळेच्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व उपाध्यक्षांनी अभिनंदन केले. आपण पाहत आहात रणसंघर्ष डिजिटल न्यूज मीडिया, बार्शी.
आपण जर मेहनत केली, आपण जर अभ्यास केला तर नक्कीच असा आपण देखील यश प्राप्त करू आणि यशस्वी होऊ. आपल्या गावाचं, आपल्या घरच्यांचं, आपल्या शाळेचं नक्कीच नाव उज्ज्वल करू. संचिता प्रफुल्ल ओमन, मी लोकसेवा विद्यालय आगळगाव या शाळेची विद्यार्थिनी. यावर्षी झालेल्या SSC बोर्डच्या परीक्षेत इयत्ता 10वीमध्ये मी प्रथम क्रमांक 91.20% मिळवला आहे आणि माझी मैत्रीण योगिता गणेश जमदाडे हिने 90.40% द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे. या आमच्या यशामध्ये आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांचा खूप मोठा मोलाचं योगदान आहे. याचे मुख्याध्यापक व वर्ग शिक्षक Sachin Ukirde sir, Shinde sir, Bachute sir, Tope sir, Naiknavare madam व सर्व स्टाफ यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केले व त्यांच्यामुळेच मी आणि माझी मैत्रीण यांनी हे यश प्राप्त केले.
या यशामध्ये आपल्याला आपल्या आईवडिलांचा काही सिंहाचा वाटा आहे असं वाटत नाही?
हो, त्यांचंही खूप सिंहाचा वाटा आहे या यशामध्ये.
आणि आजोबा?
हो, त्यांनी पण खूप विषयामध्ये मार्गदर्शन केलं मला.
येणाऱ्या त्यांना आपण नेमकं कोणता संदेश द्याल?
मी सांगेन येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना की आपण जर मेहनत केली, आपण जर अभ्यास केला तर नक्कीच असा आपण देखील यश प्राप्त करू आणि यशस्वी होऊ. आपल्या गावाचं, आपल्या घरच्यांचं, आपल्या शाळेचं नक्कीच नाव उज्ज्वल करू.
अशीच प्रगती करत राहा.
संचिता प्रफुल्ल ओमन. मी लोकसेवा विद्यालय आगळगाव या शाळेची विद्यार्थिनी. यावर्षी झालेल्या SSC बोर्डच्या परीक्षेत इयत्ता 10वीमध्ये मी प्रथम क्रमांक 91.20% मिळवला आहे आणि माझी मैत्रीण योगिता गणेश जमदाडे हिने 90.40% द्वितीय क्रमांक पटकवलेला आहे. या आमच्या यशामध्ये आमच्या शाळेतील सर्व शिक्षकांचा खूप मोठा मोलाचं योगदान आहे. याचे मुख्याध्यापक व वर्ग शिक्षक Sachin Ukirde sir, Shinde sir, Bachute sir, Tope sir, Naiknavare madam व सर्व स्टाफ यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केले व त्यांच्यामुळेच मी आणि माझी मैत्रीण यांनी हे यश प्राप्त केले.
या यशामध्ये आपल्याला आपल्या आईवडिलांचा काही सिंहाचा वाटा आहे असं वाटत नाही?
हो, त्यांचंही खूप सिंहाचा वाटा आहे या यशामध्ये.
आणि आजोबा?
हो, त्यांनी पण खूप विषयामध्ये मार्गदर्शन केलं मला.
येणाऱ्या त्यांना आपण नेमकं कोणता संदेश द्याल?
मी सांगेन येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना की आपण जर मेहनत केली, आपण जर अभ्यास केला तर नक्कीच असा आपण देखील यश प्राप्त करू आणि यशस्वी होऊ. आपल्या गावाचं, आपल्या घरच्यांचं, आपल्या शाळेचं नक्कीच नाव उज्ज्वल करू.